यावर Sanjay Raut यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. पंतप्रधान पदासाठी तडजोड करा असं गडकरींना कोणी बोलेल असं वाटत नाही असं ते म्हणालेले आहेत. शिवाय विरोधी पक्षानं मूल्यांसाठी जर सल्ला दिला असेल तर तो चूक नाही अशी प्रतिक्रिया Sanjay Raut यांनी व्यक्त केली आहे. Sanjay Raut यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. तर गडकरी प्रामाणिक आहे, त्यांची तुलना करू नका असं म्हणत Nitesh Rane यांनी राऊतांना सुनावलंय.
बघा, Nitin Gadkari हे एक भारतीय जनता पक्षातले सर्वमान्य असे नेते आहेत आणि पंतप्रधान पदासाठी तडजोड करा असं त्यांना कोणी सांगितलं असेल असं मला वाटत नाही. आणि Nitin Gadkari या सगळ्याच्या विरुद्ध सातत्याने बोलत राहिले, आवाज उठवत राहिले, आपल्या भूमिका मांडत राहिले. म्हणून जर त्यांना कोणी विरोधी पक्षाच्या प्रमुख नेत्यानं, ज्या नेत्याला ते फार मानतात, त्यांनी जर हा त्यांना काही सल्ला दिला असेल तर त्याच्यामध्ये फार पीडा होण्याचं कारण नाही कोणाला.
त्या संजय राजाराम राऊतला नितीन गडकरीजी, देवेंद्र फडणवीसजी आणि भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावान कार्यकर्ता हा कधीच कळणार नाही. नितीन गडकरीजी मध्ये आणि तुझ्यासारख्या सापाची तुलना पण करू शकत नाही.